नमस्कार, नवरात्री स्पेशलमध्ये आज आपण उपवासाची पुरी बनवणार आहोत. अशा सोप्या व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर ही पुरी बनवण्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहे. एक वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे. हे बटाटे किसणीच्या मदतीने व्यवस्थित असं किसून घेतलेले आहे. बटाटे किसूनच घ्यायचे आहे म्हणजे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळता येतं. त्यानंतर आपण जे एक वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या तसेच अर्धा चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात मिरची ॲड करायची आहे. तसेच चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे. पाणी लगेच वापरायचं नाही आहे, पहिल्यांदा व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे ह्या बटाट्यामध्ये. त्यानंतर थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर कोणतंही पीठ असू द्या, ते व्यवस्थित असं मळून घेतलं म्हणजे चपाती असो किंवा पुरी असो, व्यवस्थित असं मळून घेतलं तर आपल्या चपाती किंवा पुरी एकदम परफेक्ट असे तयार होतं. त्यामुळे हे पीठ व्यवस्थित असं इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे.
त्यानंतर 1 चमचा तेल वापरून व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला 10 मिनिट मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर आपल्याला याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे की एक पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावर एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. कागदाला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण थालीपीठ तयार करतो त्याचप्रमाणे इथे पुरी तयार करून घ्यायची आहे. फक्त इथे आपण काय करायचं आहे की पाण्याऐवजी तेलाचा वापर करायचा आहे. आणि पुरी तयार झाल्यानंतर एकदम अलगद हाताने ह्या कागदावरून आपल्याला पुरी तळण्यासाठी काढून घ्यायची आहे. त्यानंतर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुऱ्या तळत असताना पुरीवर तेल सोडून घ्यायचे आहे, म्हणजे काय होतं की आपली पुरी एकदम टम्म फुगली जाते. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली इथे पुरी तयार झालेली आहे. तर दोन्ही साईडनी खरपूस अशी आपल्याला पुरी इथे तळून घ्यायची आहे. तर इथे एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपण जे पीठ मुरण्यासाठी 9 ते 10 मिनिट ठेवतो तर ते तेवढेच ठेवायचे आहे. एक वेळेस ते कमी ठेवलं तर चालेल, पण जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, कारण जास्त वेळ जर ठेवलं तर पीठ पातळ होतो, पुरी तयार करण्यासाठी आपल्या पुरी आपल्याला व्यवस्थित अशी तयार करता येत नाही आहे. आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जर इथे तुम्ही उपवासासाठी जिरे खात असेल तर इथे तुम्ही जिरेही ॲड करू शकता. जिरेमुळे खूप सुंदर अशी चव येते ह्या पुरीला. जर तुम्हालाही माझी recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत टेक केअर.